माझा स्वयंपाक झाला तरी लाईट नाही आली अजून. मी आता ही फ्लॅश पाडते करते चपाती. स्वयंपाक म्हणजे चपाती झाली आणि भात झाले. इकडं इकडे चवळी शिजलेली आहे, बघू शिजलेली आहे का अजून, तिची शिट्टी अशी हे नाही झाली. आणि आज काय नाही, सकाळी सकाळीच लाईट गेली. आता या चवळीला मला मिक्सर लावायचा होता, तर झाल्या अशा चपात्या. पण आता काय करायचं चवळीचं तर बघू, शिट्टी उचलून बघते, कारण मग लय वेळ होऊन जाईल. आता मला मिक्सर लावायचा होता पण काय नाही होणार, लाईटीचं काही सांगता नाही येणार. बघू आता शिजली आहे का. छान शिजली आहे. आता काय आंघोळ करावी का काय कळत नाही. लाईटीची वाट बघावी का थोडीफार. मला असं वाटतं लाईटीची वाट बघावी थोडी.
कारण कसं मिक्सर लावायचं आहे ना, आंघोळ करून घेते तोपर्यंत. हाय, गुड मॉर्निंग. आज सकाळचे सहा सव्वा सहा झाले, माझी आंघोळ झाली, लाईट गेली होती. मी स्वयंपाक करतच होते, व्हिडिओ करतच होते, तोपर्यंत लाईट गेली. मग थोडासा बनवला, आत्ता लाईट आली. आंघोळ करत होते त्यावेळेस. आता आंघोळ झाली, भाजी फोडणीला द्यायची, मिक्सर लावायचा होता म्हणून मी तसंच ठेवलं होतं. आणि आज शुक्रवार आहे तर देवपूजा वगैरे, देव वगैरे घासायचे, तर देव पण घासते आणि तिकडं कांदा आणि टोमॅटो भाजून पण घेते आणि मग मिक्सर लावून भाजी बनवते. आज भरपूर लेट होईल असं वाटतंय, तर आता मग आवरूया. ही अशी माझी आता देवपूजा झालेली आहे आणि एक फोटो काढून घेते, छान दिसायला. आणि इकडे पण उंबऱ्याचे आज मी कमळ काढले, कमळ छान. आणि ते आहे ना, ते दिव्याचं पडलेले, तिकडच्या दरवाजाला पण काढलेलं आहे. छान असं वातावरण झालेलं आहे, मस्त पक्ष्यांचा आवाज. अजून मला भाजी फोडणी द्यायची आणि कपडे पण धुवायचे. मच्छर खूप आले नाही. आणि आता मी भाजी फोडणी देते आणि मग कपडे धुवायला जाते. तोपर्यंत भाजी थंड होऊन जाईल डब्यात भरायला. तिकडं तसं लाव, इथं नको लावू. या अगरबत्तीत मिक्स झालं ना मच्छर नाही मरत मग. हे बघ किती आले मच्छर, दरवाजा उघडा येते सकाळी सकाळी आणि लय मोठे मोठे राहते, लय त्रास आवते ते. आता पटकन भाजी घेते फोडणीला देऊन आणि मग जाते असे छान मस्त. हे अजून यांची व्हायची देवपूजा. कालच मारलाच मी एक मच्छर, मोठा होता तो, लय आले. आवरून घेते. ती झालेली आहे, म्हणजे मगाशीच झाली होती, ह्याने लगेच बंद केली होती. म्हटलं जरासं थोडंसं हे करावं त्याला. आवरले कपडे वगैरे झाले सगळे. हे बकेट भरून आणतायत. मच्छरच लय येते, दरवाजा उघडायचा म्हटलं ना सकाळी सकाळी लय मच्छर नुसता परेशान करते.
आता सगळे कपडे वगैरे पण झाले, सगळंच काम आवरलं. बाहेरचं दाखवायचं म्हणतो पण बाहेर दरवाजा उघडला की मच्छर यायला चालू होऊन जाते. हे कपडे वगैरे टाकले. खरं छान वाटतं असं मस्त बघायला डोळ्याला. त्या साडेसात वाजले, साडेसात वाजत आले. तर नाश्ता करायचा आणि वेळ होईलच आता. चिऊ आली ना तर आता ही सगळी अशी मला कामं करू लागते. वाव, thank you. ठेवा. हा ताट आणा जावा. हा ताट द्या मला काकाला. ते देऊ नका काचच, दोन्ही आण.
हे पण आहे.
द्या या आणि इकडं. ही अशी कामं करत बसती. तिला ताटच सांगितले, ती ताटच घेणार. थांब जरा. हा आणा जा ताट आण जाते. ताट आणा काकाकडनं.
त्यात
ते नको, तू पण तेच काय पुढं करायलास काय माहीत.
नको, हे नको, हे
ते नको. ये बाई याच्या तर
हा पाण्याची बॉटल.
हे अशी काम करत बसती. हळू या हळू. हा जय बाप्पा. अगरबत्ती लावली मच्छरची. तुला वाटी आहे का? वाटी आण भात खायला.
हे दे, हे दे,
हम्म हम्म. वाटी आहे ना वाटी, जा वाटी आण भात खायला वाटी द्या म्हणा. मी अशी कामं करते लईच बिचारी.
घेऊन जाय वाटी तुझी.
हे आज काय चपात्याला तूप लावून घेते डब्याला. का बरं आज?
इच्छा झाली खायला त्याची.
हम्म इकडे चू खातीये भात. चू हाय कर चू, इकडे बघ. होय हो मॅडम.
काकी काय म्हणते बघ.
बघत नाही मुद्दाम नाही, तिला आवाज बिवाज सगळा जातो. लय मुद्दाम न करते. मोबाईल घेतले की इकडे बघ. हाय कर. थांबा पुढच्या कॅमेऱ्यात दाखव.
हाय.
तिला लावायचं टॅब, त्यामुळे ती रुसून
रुसली खायला तुझ्यासारखं.
लावून देते हं तिला. बाहेर मी असं बसले नक्क काढत. छान गार हवा सुटली आहे. ते झाड किती मोठं आलेलं आहे. शुगर पेशंट खाते ते झाड. त्याचं नावच इन्शुरन्स आहे.
इकडे कपडे वाळते. छान वाटते बाहेर बसायला थोडा वेळ. हाय, मस्त आता फ्रेश झाले आणि आता चहा ठेवलेला आहे. आता चहा करून पिते आणि मग बसते कामाला. लाईट बंद करते. हा लाईट मागचा लाईट लयच तोंडावर येत होता म्हणून बंद केला. आता चहा ठेवलेला आहे. आता पिऊन चहा आणि दूध गरम झालं की पिऊन मग बघायचं. आता बसून नखं वगैरे काढले सगळे. आता स्वतःला वेळ दिला थोडा, पाच दहा मिनटं. पायाचे वगैरे नखं, नेल पेंट रिमूव्ह पण केलं. आता चहा पिऊन भांडी घासून मग नेल पेंट लावून आणि मग काय थोडा वेळ काम करेन आणि मग आपली संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. थोडा झोपले होते एक पाच दहा, पाच दहा नाही, अर्धा एक तास झोपले होते. आणि म्हटलं आता चहा करून पिऊ, म्हणजे असं छान वाटेल. बाहेर इतकं छान वातावरण झालेलं आहे, म्हणजे गार मस्त हवा सुटलेली आहे बाहेर. बाहेर तिकडे बसले होते ना मागच्या साईडला, खूप छान हवा सुटलेली आहे. असं दरवाजा ओपनच आहे मागं. आता चहा प्यायला जाईन तिकडं. छान वाटतंय पण मस्त आणि शांत वातावरण आणि एकदम मस्त गार मस्त. उन्हाळ्यात पण इतकं गरमत नाही, काहीच नाही. का आम्ही जर या खिडक्या वगैरे बाकीच्या बाहेर उघड्या ठेवल्या ना त्या रूमच्या, इतकं हवा, भरपूर हवा. ही गरज तशी आहे, थंडीचं गरम राहते आणि उन्हाळ्याचं थंड राहते. कसं आता वरती स्लॅब आहे म्हणून थंड आहे. जर पत्रा असेल ना तर थोडंसं त्रास होतो. वरती ह्याच्यावरती एक मजला आहे ना, तर त्यांना वरच्यांना पत्रा आहे, तर तिथं जरासं त्रास होत असेल असं वाटतं. पण इथं अजिबात तसं काही त्रास नाही होत. छान मस्त गार वाटतं घरात. आणि मागच्या साईडला तर इतकं गार वाटतं ना, हवा सुटती, मस्त वाटतं. आता चहा होतोय, या चहा प्यायला सगळे. शेंगा पण किती लावल्या. हाय. हे पळा पळा पळा, चलो. गाय पुढं जाऊन बटाटा घेऊन आले मी आणि चिकू जाऊन. आता बटाट्याची काप कचऱ्या का काहीतरी म्हणते ना तशी भाजी करणार, कारण सकाळची थोडी आहे. तर आता ते पहिला दिवाबत्ती करते, सव्वा सहा झाले, आणि मग चपाती आणि ते करून घेते. दिवाबत्ती धूप वगैरे लावते.
आता देवपूजा वगैरे सगळी झाली, दिवाबत्ती धूप लावलेलं आहे तिकडं आणि लक्ष्मी अष्टक पण लावलेली आहेत. आता मी चपात्या करून घेते, भात झालेला आहे. सकाळची एक आहे, आता एक दोन दोन चपात्या करते, दोन ते तीन. मग चपात्या झाली की मग बटाट्याची भाजी ती करून घेते. झाला स्वयंपाक. मग जर हे आले तर ठीक, नाही तर मग मी जाईन चालत तोपर्यंत. थोडंसं मस्त वाटतं तेवढंच जरा संध्याकाळचं फिरायला की. फिरायला काही नाही, जायला असं म्हणजे वाटतं, छान वाटतं, पण आहे ना इकडचे रस्ते आहे ना खूप हे खालीवर खालीवर रस्ते, त्यामुळं मग थकल्यासारखं होतं खूप. लय चढ उतार चढ उतार आहे, त्यामुळं मग असं जरासं थकून जातो माणूस. नाही तर चालायला इतकं छान वाटतं ना इकडं, मस्त. आता दुकानात जाऊन आलं तर जरासं थकल्यासारखं होतं. आता करून घेते चपाती. मला असं वाटतं दोनच होते, दोन दोन तेवढ्याच झाल्या की, कारण सकाळची आहे ना एक, मगच मग वाया, मग त्यापेक्षा मग थोडंच आपलं करू. आणि संध्याकाळी कसं हे पण नाही जेवत जास्त, पण मला असं वाटतं की नाही बाबा कमी नाही पडलं पाहिजे, असं शिल्लक राहिलं तर चालतं, पण असं वाटतं की बाबा नाही कमी नाही पडलं पाहिजे. तर दोनच बहुतेक होते. तर याला काही वेळ नाही लागणार, दोन चपात्या करायचं म्हणजे किती. आता इथं आमच्या इथे शेजारी लग्न आहे, इकडचे लग्न खरं छान मस्त बघण्यासारखे असतात. दोनच होतील जास्त, बस झालं तेवढंच. माझ्या कशा मोठ्या मोठ्या चपात्या असतात, त्यामुळं बघते आता थोड्याच किती होत्या. दोन आणि एक छोटी झाली. आता करून घेते पटापट. तसं मग फोन आला की मग करून घेते, तेल काढून घेते. ह्यांनी आता येताना मला सरप्राईजच आणले हे नवीन.
<laughs> सरप्राईज म्हणायचं.
छान आहे पण धान्य बिन्य ठेवायला मस्त.
गल्ला आहे मस्त झाड आहे.
हा किती छान बघू.
हे पण मस्त आहे.
हम्म, मस्त धान्य बिन्य ठेवायला.
दोघं हा दोघांपुरतं धान्य जमवून ठेवायला पण चालेल.
हम्म, मग काही उंदीर नाही, काही काहीच जाणार नाही आत. एकदम हे असं क्लिप असल्यामुळं पॅक आणि याला पण असं बघू.
एअर पॅक आहे हा.
हम्म, मस्त असं. आणि काय प्राइस पण किती, दीडशे रुपये का?
होय.
हम्म, छान मस्त आहे.
ते एक मित्राने घेतलं होतं, त्याने दिलंय ते.
हा
आणि त्याला मग मी पैसे देणार. त्याने चार घेतले, मला एक दिलं.
हा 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 छान आहे पण मस्त.
हम्म. ते मित्रांनो.
दीडशे रुपयात एवढं यायचं म्हणजे हा व्यवस्थित बसव त्याला पॅक करून.
हम्म.
हम्म, हे एअर हे असंही करायचं आहे वाटतं.
अरे ते काय आहे ना, हे हे हे
मी बघायला काढलं होतं कसं आहे ते, पण आता आम्हाला ते बसवता येईना ते. छान आहे, छान मस्त धान्य बिन्य ठेवायला.
हे इथून पण खुलते.
हम्म, याला इथून पण असं मस्त छान असं खोलतं.
हे पण खुलते छोटं.
ते पण खोलतं काय माहित नाही वाटतं.
खुलतं ते पण अं,
जाऊ दे, एक खोलाला बस झालं. हे असं पूर्ण असं पॅक बसतं, काहीच जाऊ शकत नाही आतमध्ये.
हम्म.
छान आहे एकदम असं. हे पण असं हे आहे ना.
होय, झाकण चार एअर एअर पॅक येते ते.
हम्म, मस्त. दीडशे रुपयात काय येतं अजून एवढं?
होय, एवढं भारी प्लास्टिक.
हम्म, पॅक छान प्लास्टिक म्हणजे ते पॅकिंग त्याचं छान आहे रे, आत काहीच नाही जाणार ना, कारण झुरळ म्हणा किडे बिडे असे बारीक.
हे जर दुसरं हे पण किती चांगलं आहे बघ.
हम्म, छान आहे. कुठून घेतले त्याने ते?
काय माहिती, मला नाही माहिती. त्यांच्याकडे होतं ते घेऊन चालले ते. मी म्हटलं मला पण पाहिजे, दिलं मग त्यांनी.
हम्म, मस्त.